स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या स्मृतिदिनानिमित्त यादों की महफिल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
सरगम स्टुडिओ सोलापूरच्या वतीनं स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथं यादों की महफिल या ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम सादर होणार आहे, अशी माहिती संयोजक गायक आरिफ एलाल आणि मॅनेजर जावेद लुंजे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावर्षी मोहम्मद रफी साहेबांची पुण्यतिथी आहे. तीस जुलैला हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आम्ही एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे गाण्याचा. तर हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे, फ्री आहे. या कार्यक्रमामध्ये कर्नाटका हॉस्पिटलची एक सिंगर निर्मला निंगी हे बी बाहेरून येणार आहेत आणि आपले स्टुडिओचे सर्व कलाकार, गुणी कलाकार म्हणजे.
दरम्यान संगीत प्रेमींकरता एक खास संगीतमय संध्या सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आली असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुधीर खरटमल, जावेद लुंजे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात स्वर्गीय मोहम्मद रफी यांनी गायलेली अजरामर गीतं सादर केली जाणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या कार्यक्रमास प्रवेश विनामूल्य आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील या पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आलं. या पत्रकार परिषदेस एस एस रामचरण, अल्ताफ कुमठे, आम्रपाली लोखंडे, चैताली क्षीरसागर, अंजली पडसलगी, मुस्तलगी मेलल आदी उपस्थित होते.